आज कैलासवासी मदन भ्या प्रभू चव्हाण हे बामणी तांडे नायकेन जाताणीन तेरा दन वेगे. शेरे प्रथम आपण याडी जगदंबाना आणि सेवा भायाना विनंती करा. हे याडी जगदंबे, ए सेवा भाया, हमारा मानव रूपे माहिती ही मदन भाऊ चव्हाण नामेरो एक आत्मा तमारकन आयो छ.
वा वा वा
ओना आछी जागा મળે द, चिरकाल शांती મળે द आणि पुनश्च ओना एच मानव रूपी जन्मेमा एच घर में घरे माई जन्मे ना आये करन के हेरचा कैलास भाऊ.
हा औ वा
अब एच घरे जन्मे ना आये देर बी केर बंद कर दिनो छु मा.
हवा महाराज लोक बकमच महाराज केव्हा हा के दिनो
हाव एकणा काय हेगो हायनुच मग के दिनो की बा पुनशा येच घरे जन्मे ना आये द आणि भजन सुरू कीधो.
वा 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 हवा
वर बच वचेट बेटा गो एक मारन आयो मार भजन करो आणि उजे कोणी दंडा लेता आणि मार लार लार एवढी एवढी ती एवढी जाव आणि एवढी ती एवढी जाव आवडा दंडावर हाते माई मार पग थरथर कर दंडाले मार लारीन काय हेंडो हे
हा हवा वा हवा कहा केरोज भा
का केरो जू की हैनुच को तो हेच घरे जन्म नाही और बेटान काय हेगो तो को.
हवा
अरे मग केला भामन भजन बोले रे तू लारेन काय हेंडो दंडाले महाराज तू तार चाले गेला तो काहीच करून गेला मग.
काहीच के नाही.
अरे मग पण मार दोई थोडी थरथर हारली हालरी जण रे तू लारेन काय हेंडरोजी तो कुण बलायजे धुंडरोज गेला मग.
हा कुण बोलाय खरं वाच.
हा मग हेगो काय मार दादार जमीने माहिती केला मार बापेर नामे तीन एकर आहे ती दारूर नांदे एक एकर येचो, पत्तार नांदे एक एकर येचो आणि एक एकर रेगीच के लागो हम तीन भाई येते एक एक एकर आवाज केला हमने तिन्ही भाई जकोण एक एकर.
तीन एकर वा हवा तिन्ही बाई हवा
तो वशे प्रकारे ती मदन नायक जे हमारो भाऊ छ ये ना तो पुनश्या पुनश्या सात वणा येच घरे माहिती जरी के तो मनख्या सरी को मनख्या छे.
वा हा तरी कमी छे नी छे
जसं केमेले छे मरावे परी कीर्ती रूपी वरावे ये नायकेर कीर्ती छ.
वा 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 हा
केरी सोबत और काही झगडो हे कोणी
केनी आबे थोडी गाळी मालम छे छे नी र हा नानक्या मोठो सारखंच बोला.
गाळी मालम छे ने कैलास हो एकला नानशीन मच के लागो तम नायक छो हमार पंक्तेर जन कहा पंगत पकड़ो छो जागा बदलाव.
हा वा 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 हवा ये मत चले के तार पंधरा मिनिटं.
एक बात बोलो कोणी बोलतो तो कोणी हा जाय दो. नवीन बोडी जरी आते राही करन वो ना बाई शिवाय आणि बेटी शिवाय नाही बोलो कोणी.
हा खरंही बोलो फोन मारा.
हा बाई तार मालक कच्छ बाई तार ससरो कच्छ असे हे महाराज बापूर कीर्ती रे घीच भ्याव.
हवा वा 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 प्रेमळ स्वभाव
अब शेचो याडीनं जगदंबाना हाकारली देच.
हवा
अब बार बार अब बोलेम जे वेळा घाल दिने ओवन हाकालेर काम छे आपण फक्त सेवाभान हाकारला.
अब तू केन बोलायची केन बोला छे नी वा
पाणी
एवढी
हा मार्कन पाणी चावचं पाणी पिपीन बोल्यावर महाराज
चालेल चालेल.
उजी एक मार वळख येतो छु. मार नाम सुभाष आढे, मन नानशीरो छु ह्याव आता पैपा आमचं वर्षार केरो छु.
हाव सासरवाडी हाव
मन भजन बोलन जसं बापून आज तेरावं दन छ, मग भजनेन सुरुवात कितो जो कोण आज तेरावं महिना छ.
छ छ छ छ छ
डिसेंबर ते डिसेंबर बारा महिना हे गे आणि जानेवारी हाई मारो तेरावं महिना जो भजनेन सुरुवात कितो छु.
हाव वा वा वा
कारण याचा आवाज कसो निकळे काही निकळे केतो आहे नी, आवाज थोडा बारीक निकळे तरी सांभाळलो.
केतो आहे मला हाव
फक्त मग भजने माई काही कडवा की आवाज पर ध्यान दिने तरी बसे जावतो सेवावायन हाकारला.
वा
या जोरे सेवा हारी भाया कुरपो रे देश दया तारी रांग.
वा वा
या जोनी रे सेवा हारी भाया हाक मारू रे सेवा हारी भाया. ए हाक मारू रे सेवा हरी भाया रे देश दया तारी. हाक मारू सेवा हरी भाया. ओ धुळ माटी रे शिर बळाए
बाबा
पाषाण भाटारो नंगारा घोराए थाळी वजा नाको झाडे पानेरी भाया. लाऊडस्पीकर वाले भाऊ याचा आवाज वाढव रे. या जोरे सेवा हरी भाया. ए नवे भाया हजेरे पचाए
बोल भाई बोल.
बादशाह मुंडी झुकाए जीतो लढाई सुरा खंडेरी भाया.
आय
या जोरे सेवा हरी भाया. ए झुरी राजारी नावे लोटाए
बाबा
पारी छोरी रो तडू बचाए चिंगरारी बन कोनारी भाया.
बोल बोल.
या जोरे सेवा हरी भाया.
ए चौदा पिढीनं होटो हो केला गो
बोल भाई बोल.
तारे गोरु ना इशारो दे गो बाल गोपाल वाट जो तारी माया जोरे सेवारी माया रे ओ बामणी तांडे मा तेरा वियाजे
बाय. वा वा.
तारे नामे रो नंगारा वाज मार फेर भाया तारी माया जोरे सेवा हरी माया.
बोल.
हो, अशा प्रकारे ते आपण दी शब्दे माय शिवाबायन हाक मारे.
वा. रामेश्वर जाधव.
महाराज काय ये बामणी तांडेवर हरिभक्त परायण रामेश्वर महाराज जाधव एरे सामोती एक अग्यार रुपयाचा धन्यवाद धन्यवाद. चालू भजने सुरुवात भ्याव. ये मोठो परिवार लार रखाड ताणीन बापू छोडन चले गो.
चले गो.
तीन बेटारो परिवार हुबो कर गो.
हा. वा.
ओरे पुटे लारा म्हणजे वर पुटे पर तीन भाई चार भेना असो एक मोठो बगीचा आहे घरेरोच
हा. वा.
लगाई वेलेना मांडवा पर चढागो आणि हारे भरे बगीचा माई वो याडीन छोडताणीन ही बापू जग छोडन चले गो रे.
वा वा वा. हा. चले गो चले.
हवा खरताणीन एक भजन केच मारी याडीना बगीचा मा छोडे ताणी बापू चले गो जग छोडे ताणी.
बोल बोल.
मारी याडीना बगीचा मा छोडे ताणी मारे बापू चले गो जग मारी याडीना बगीचा मा छोडे ताणी. आहो मारे याडीना बगीचा म छोडताणी मारो बापू चले गो जग छोडताणी.
हा. वा वा.
मारे याडीना बगीचा मा छोडताणी मारे
बापू चाले गो जगा
हॉल हॉल. अरे माईक वाला आवाज ये ना याला आवाज सोड ना भाऊ जरा रे
वतरात हो चालेल कमी जास्त.
वतराच मारे याडीना बगीचा मा छोडताणी मारे बापू चले गो जग मारे याडीना बगीचा मा छोडताणी मारे तीस तारीख शनिवार दना
बोल बोल
दोन हजार तेवीस साले मा ए सेना चले गो भुलताणी मारे बाबू
वाय बापू झाले
मारे याडी ना बगीचा
मारे बापू झाले
आहो, ये भजनेबद्दल विजय जाधव
चव्हाण चव्हाण
अच्छा विजय चव्हाण ये बार फुफा ससरे छोरा समिती अग्यार रुपया यायचं ओरे सातोसात मोहन भाऊ राठोड एरी सामुती एकावन्न रुपया यायचं. धन्यवाद धन्यवाद. चालू भजने सुरुवात भ्याओ. हे याडी न जो कोणान बगीचा आम सोडून चले गो.
वा वा
काही लोक केला की याडीन वनेम छोडगो. अरे वन केती चावडा बगीचा लगान गो छो बगीचा आम सोडून जामेलो भ्याओ.
वा
तीस तारीख शनिवार दंड दी हजार तेवीस साले माई सेन सोडून चले गो. उजी काय घ्यायचं हे तिने बेटा रो सुखी संसार
वा वा
ए चारी भाई रो मोठो परिवार
बोल बोली
अशाच आमेले गो जलताणी मारे बाबू
मारे बापू झाले
मारे याडी रो बगीचा.
मारे बापू झाले
आहो एरे सातो सात पंजाब भाऊ चव्हाण एरे सामुते एकावन्न रुपयाचे धन्यवाद धन्यवाद सभ्याव. पाणी पिलू जे का
पी चालेल.
हा पी पी पाणी पी पिन चालत महाराज काय ताण मत.
गिलास पाणी भरून दो.
हवं लक्ष्मी पाणी भरे अजून.
आज ये मंडपे माही गामो गामेर हरिभक्त परायण आओगे, सोई सगाशेण आओगे,
वा आवगे आवगे वा
नातेवाईक गोतेवाईक से आओगे, से दिखारेच
भकम दिसारेच म्हटलं फिर पण एकलो बापू छे रा.
पण एक लो बापू छे मंडप ठालो लागरो छ.
हा ही मंडप ठालो छ. वा वा वा
वो याडीरो खर जे चाकेर जोडी रे वो भारी एक जोडी एक चाक पंक्चर हेन चलेगी
हा हा गाडी चाले नी महाराज.
आणि पुनान गो पुनान आतू आतू हायनो वाटरो तो की आज सांजे ताणी घर पुचे वाळो छ.
वा
वो पुचो ढेर पण ओर माहेर आत्मा वाटेपच भुलागो.
हवा वा वा वा
आणि करताणीन के हेच आज आता बापू जरी दिखारो नव्हे पण वो फोटो माईसे जसे वसो दिखारोस.
हा वा हव हा
वो टोपी दिखारी, ओर चेहरा दिखारो, ओर डोळा दिखारे, फक्त काय हेगो छ की ओर मूर्ती कोणी दिखारी छ.
वा वा
करताणी भजन के हेच.
हा
ए मंडपे मा सगा सेना बैठे रे बाओ मूरत तारी दिसेनी रे.
बाबा
ए फोटो हे ना खुडीची मा बैठो रे बाओ मूरत तारी दी हो मंडपे मा सगा शेणा बैठे रे भाऊ मुरत तारी दिसे नि रे.
हा हा
वा वा
खुर्ची मा फोटो हे ना बैठो रे भाऊ मुरत तारी दिशेने.
वा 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 वा
भाऊ मारा आवाज बारीक निकळच अंग चिरकच जेव्हा ही माईक बी घणो घात कर रोज आज.
चालेल महाराज. तोन पुन्हा एक दोन बिठे पूछीचा
हा हा वही बी छ ठेपो तो छेचा खरो छेचा कन गामे मारे देवेन जरी धोकते नाही पण बाहेर लोक बाहेर देव धोकस.
चालूच सर रोज कतीन कती कतीन. हा वो बी चालूच.
हा मारा आवाजाबद्दल केदूच बाई हो कारण कसं होतं मारा आवाजाबद्दल તમે जर के दिनो तो भजन सांभळ्यो तो आवाजे सामती छेटी जायो.
हा आवाज काय गरज आहे महाराज. हा हा हा
मारा आवाज कसो होतो महाराज? एक जाग मग तेरीर भजन बोले ना महाराज.
चले गो महाराज तेरवी भजन.
हा मार झिलक्या बोर्डर हेट मग उच्च बोर्डो आणि हाय नुज आलडारो मा
हा वा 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 भजनेर जागे.
भजनेर जागे.
हा
अब मार आवाज कसो अब तेरा वीर भजन के जर का आपण हायनु गमेर बोलाचाच दुखेर जे कोण काय भेगो एक वो भुऱ्यावाळी याडी सरगी याडी काही की हाणे हाणे लो रोयल लगी रोरी.
हा क्रोधेर भजन असतात. हा बेठी वेरी हवा
मको भा जरा दुखेर भजन बोल रोजू करन उ याडी रोरी हुए.
हवा ना अवघड वाट या करतानी
पण मको आप जर याडी सामू देखन भजन बोलू छु तो मारो भजन बोलणो हे नाही, कारण मार पण छाती भरा नावाळ नाही जेती मग काय घेतो मिचली तो आखी आणि जे भजन चाले दिनो काठेन ले जान घाल दिनो वघाडो आखी मंडपे एक छे नि हो
बोलूच महाराज. हे नाही हे हा मिसली तो आखी साडे दिनो एवढी. हवा घाल दिनो घाल दिनो. हा मंडपे एक पब्लिक कोई छे महाराज. चक चले के घरे नहीं आवाज सांभळन ये आवाज भी घरे
आणि शे चले गे पण भुऱ्यावाळी याडी होतच बेटी हेरी आणि जे काही हाणे हाणे रोरी ती जोर जोर रोयला लगी.
हा उठोकी जोर जोर
मग हेगो काय मार छाती धडधड करेन लगी नेमका हेगो काय.
दादी तो हेगो काय. हा शेलोक चले गे तू एकलीच रोरीच केला गो.
हा मग गो या तो काही वेगो तू कहा रोरीची तेन कच बेटा काय कोणी रे दे हप्ता पहिले मार भेशी ती के लागो.
हवा हा हा काही वेगो. हा हवा
अरे मग यार तार भेशी वेती ना तर रोय में काही मतलब आयो
हा सामान्य केला गो काय गो.
सांभळणे बेटा के लागो उ वघारा के लागो दी तीन दन रो अन मरगो के लागो.
हा रो रो
अरे मग वघारा मरगो पण मार भजनेम का रोरीची.
हा तारसरी को आवाज येतो केला मार घरा रो.
हो तू याडी कच बेटा तारा आवाज सांभळी के लागो मार वघारा आवाज ध्यान आव रे के लागो मार वघारा आवाज श्री आवाज निकलो बाई आवाज सामू काही ध्यान मत दो भजन काय केरोच.
देखो महाराज बरं. हा मार घरा वा वा हा हा
ए खुराजी मा फोटो है ना बेटो रे मोरे तारी दी रे। ए खुराजी मा फोटो है ना बेटो रे
पुरा तारी
ओ बाबाला तो मारो पुना न गोतो
वा भाई वा वा वा.
ए सती मा बेसन घरे न रोतो साधी वाटे पर धोको कुवे गोरे
तारी
फोटो ना खुराजी मा रे मोरत
दारी
ए बाबला तो मारो पुना ना गोतो
बोल भाई रे
यासाठी मा बेसना होतो यारो तो साधी वाटे पर कू काही वेगो रे मोरत ए खुराची मा फोटो ना बेटो रे मोरत ए तिन्ही बेटा तार रे धारो धार
बोल बोल
बाप ना मेरे तुट गोया धार तिन्ही बेडी तारी ढावले करे मूर्ती तारी दिसे नी रे।
ए पुढे बाबा डोळा भेडो रे पुरादी दारी
ए तीन बेटा तार रे धारो धार
वा वा
बाप ना मेरे तुटो या धार ए तिन्ही बोडी तारी ढालो कर रे मोरती तारी
ए गुणादी बाबा डोळा भेडो रे मुरादी दारी
ए सारी जीवन मा किदो मार मार
आ भाई
तिन्ही बेटा उभो किदो संसार यादी वाटे पाकू काही छोडो रे मोरती फोटो ना खोडाची बाबेटो रे
मुरादी दारी
ए सारी जीवन मा किदो मार मार
बोल बोल
तिने बेटा रो उभो किदो संसार
वा वाय
यादी वाटे पाकू काही छोडो रे मोरती फोटो ना खोडाची बाबेटो रे
मुरादी दारी
हो देखो भ्याव मनख्या जन्मे तिथं मरेस ताणीन मरमर करच.
वा वा वा. खरंच खरंच महाराज.
हाव संसारेर हित रच.
हाव. हाव परण मरण वरा.
एक डोकरा तो कच दुखरो कच वरो मरे नारो एवढे हातपग आप जीव निकेवाळा चमच्याती पण पाणी कोण जारो.
हा हाव नी. आप जाओ पच जाओ हेरो.
हाव आणि एक भेशी कच फडा खारी कच आहे नो वो बोडीन यू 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 आंगळी कर कच आणि यू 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 कर कच बोडी कच कररोज काही डोकरा जीव जारो ठुर करन कर कच ना ठुर कायच म्हणजे वो डोकरान केर की भेशी फडा खारी छडावर कर उच्च जारोज तरी मरमरच भ्याव अत्राच कोणी ही यात्रा मरमर कितो आणि शेवटेन काही सोबत ले जाईन भ्याव करतानी केयच ए खुटी रोसेला खुटी मा मेला
हा हा येऊ येऊ. हा हाव नी. खरी हा हाव रे. हा
ए पिसा ए पेटी रा पिसा ते का पेटी मा भुलावे
बोल बोल.
ए सोबत मा काही कोणी ले गो रे मोरती तारी फोटो ना खुलाची मा बेटो रे. देखो भ्याव जसं पुनान गो हे भ्यावारो जनवर कपडा कुणसी तरी खुटी माडका गो हे खांदी रुमाल कुणसी तरी खुटी पाडका गो हे ध्यान रे काय हो ना कोणी रे थोरो शेला वतेर वतरे गो भ्याव पेटीम पिसा मेलेन गो हे केरी जर देणो लेणो हे तो कोई मग होता आता नाही एकाढन दे देव करता नाही और हाते देणो ह्यो काय वर करते खोळे ह्यो भ्याव.
वा वा. हा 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 कोणी हो रे.
ये भजनेबद्दल राजू राठोड एकशे एक रुपया पिंपळगाव ग्यारह से एकशे एक सर
हा
एकशे एक.
एकशे एक रुपया. केशव चव्हाण ये बापूर नानक्या भाई एरसामध्ये एकावन्न रुपया. भीमराव केशव चव्हाण ने भीमराव राठोड एरसामध्ये एकावन्न रुपया. अतुल चव्हाण भाऊ एरसामध्ये एकवीस रुपया यायचं. धन्यवाद धन्यवाद भ्याव. चालू भजनाची सुरुवात. अशा प्रकारे ती बापू शे जागेर जागा सोडून चले गो.
वा खरी.
अत्राच कोणी तुझी काय घ्यायचं ए आज बारा दनावे गेरे बापू तो ना
हा बोल बोल. हा
पाणी कोणी पिदो खादो कोणी अन्न
बोल बोल.
कोण तावडेरा चटका लागेनी काही भाऊ मोरती फोटो ना खुराची मा भेटो रे
मुरादे
ए फोन लगावा तो फोन लागे नी
बाबा
पतो पूछ रे कोई पतो के नी
बोल बोल.
तू कोण से मलक जाना बेटो रे मुरती दारी री रे।
अशा प्रकारे ती भ्याव ये बापूर मग थोडासे के माई वर्णन कर दिनो.
हा.
ही बापू ये तांडे सारू आत्रा झिजन चले गो तांडेरो नायक रार उंधाड सावळेर तर नाय तो मदन के गे बरेच लोक जे बोलत हो के गे असो नायक मळता मळाळा कोणी नायक तो मळे पण असो नायक मळता मळाळा कोणी अंगे ती दी वात जरी सांभाळलं तिसरी वातेन पण बोलतो तो कोणी.
वा वा. हाव नी. वा. हाव नी.
याव ये तांडे सारू उचंदणे आज झुजन चले गो आज ओरो गंध चले गो आणि सुगंध लार रेगो आणि खरोखरी सुगंध लार रेगो करणं आज ये मंडपे मा आबेताणी यात्री पब्लिक बेठीच
वा वा. हा.
वा वा वा.
हवा करताणी एक दीच कडाव केस આપણે ना.
हम्म.
देह चंदळे नाही जिजगो गंध चले गो सुगंध लार रे गो रे.
बोल बोल.
बापू चंदळे नाही जिजगो रे गंध चले गो सुगंध देह चंदळे नाही जिजगो गंध चले गो ओ देह चंदणे नाही जिजगो गंध चलेगो सुगंध लार रेगो. देह चंदळे नाही जिजगो गंध चलेगो सुगंध लार रेगो. देह चंदळे नाही जिजगो गंध चलेगो सुगंध लार रेगो. ओ पाच तत्वेरो देह माळतो
बोल बोल.
पाच तत्वे मा विलन वेगो गंध चलेगो सुगंध लार रेगो. देह चंदळे नाही जिजगो गंध चलेगो सुगंध लार रेगो. अहो बशो का ब्याव आतरा बोलताणी मात थांब्याळो छु. याजो दयाळू भजने मायाजो भायो भाया भायो तारे नामे रो वाजा वाज रे
चारी
दुखी परिवार वाट तरी देख रे. अशा प्रकारे भिवाव मात थांबरो છું, नवीन છું.
हवं.
एखादी शब्द अंगेर लारन लारेर अंग वेगो व्हे, कारण केतू आहे ने जे काही एखादे वाईट शब्द निकळ गो मन होटो देतो. आछे वतराज તમારે કન રખાડો. જય સેવાલાલ, જય સેવાલાલ.